ब्रेकअप झाल्यावर तो बाहेरून शांत दिसतो, कधीकधी तर अगदी स्ट्रॉंग, पण आतून आतून तो रोज स्वतःशीच बोलत असतो. आजचा हा व्हिडिओ त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जिला वाटतं, तो तर सहज पुढे निघून गेला. पण सत्य खूप वेगळं असतं. ब्रेकअप नंतर पुरुषाच्या मनात येणारा पहिला विचार असतो, मी बरोबर केलं का? तो पुन्हा पुन्हा त्या शेवटच्या संभाषणाकडे जातो, त्या शब्दांकडे, त्या शांततेकडे, आणि प्रत्येक वेळी तो स्वतःलाच प्रश्न विचारतो. पुरुष रडत नाही असं नाही, तो रडतो, पण एकट्यात. समोर कुणालाच न दाखवता तो स्वतःच्या वेदना मनातच दडपून ठेवतो आणि वरून मात्र तो ठीक आहे असं दाखवतो. त्याचं मन म्हणतं, तिला मेसेज कर, पण त्याचं इगो म्हणतं, नको, तू कमजोर दिसशील. आणि या दोन गोष्टींच्या मध्ये तो अडकतो. म्हणूनच अनेक पुरुष ब्रेकअप नंतर कॉन्टॅक्ट करत नाहीत. रस्त्यावर चालताना, एखादं गाणं ऐकताना, एखादी जागा पाहताना तो अचानक थांबतो, कारण आठवणी कुणालाही विचारून येत नाहीत आणि त्या आठवणी त्याला आतून मोडून टाकतात. तो हसतो, मित्रांसोबत फिरतो, नवीन आयुष्य जगतोय असं दाखवतो, पण हे सगळं स्वतःला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी असतं. हीलिंग नाही, हे हायडिंग असतं. रात्री जेव्हा सगळं शांत होतं, तेव्हा त्याचं मन सगळ्यात जास्त बोलतं. तेव्हा त्याला कळतं, तिची जागा कुणीच घेऊ शकत नाही. ब्रेकअप नंतर पुरुष लगेच पुढे जात नाही. तो फक्त वेगळ्या पद्धतीने दुःख सहन करतो आणि कधीकधी तो खूप उशिरा समजतो काय गमावलंय आणि का गमावलंय. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाशी जोडला गेला असेल तर कमेंट करा. Heart Talk मराठीला सबस्क्राईब करा, कारण इथे मनातलं बोललं जातं.